प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथील श्री राम मंदिर जन्मोत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे श्रीमंत डफळे राजघराण्यातील मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही श्रीमंत इंद्रजित उर्फ बाबाराजे डफळे व श्रीमंत उर्वशीराजे डफळे व परिवाराच्या प्रमुख उपस्थितीत राम जन्मोत्सव पार पडला. सकाळी अभिषेक करण्यात आला, नंतर आरती करण्यात आली. यावेळी पारंपरिक वाद्य वाजवत श्रीधर पोदार यांच्या घरापासून निघून श्री कालिका देवी मंदिराजवळून राम मंदिरपर्यंत आणण्यात आले. सकाळी सुरेश चव्हाण व सहकारी यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. नंतर गिरीश बुवा महाराज यांचे कीर्तन झाले. दुपारी बारा वाजता पुष्पवर्षाव करण्यात आला. मंदिर आकर्षक सजवण्यात आले होते. उपस्थितांना सुंटवड्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास प्रभाकर भाऊ जाधव, सौ स्नेहलता जाधव, श्री गणपतराव कोडक, श्री अरुण उर्फ भारू शिंदे, मोहन भैया कुलकर्णी आदी उपस्थित होते. मंदिर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.